नमस्कार, वंदना देवरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जीवनाकडे ज्या पद्धतीने पाहता तेच तुमच्या जीवनात घडत असते. त्यामुळे जीवनाप्रती तुमचे विचार नेहमी सकारात्मक ठेवा. असेच आपण आज जीवनावर marathi विचार पाहूयात. दुनियेतला सगळ्यात सुंदर वृक्ष म्हणजे विश्वास, जो जमिनीमध्ये नाही तर मनात उगवतो. जीवनात जर का शांती हवी असेल तर लोकांचे म्हणणे मनाला लावून देणे सोडून द्या. हसण्याचे मोल काय आहे ते रडल्यावरच कळते. या जगात असा कोणताच व्यक्ती नाही की ज्याला दुःख नाही, पण त्या दुःखाला विसरून जो आनंदात जीवन जगतो तोच खरं आयुष्य जगतो. एका हाताने दिलेले दान दुसऱ्या हातालाही कळू देऊ नये. संयम ठेवा, कधी कधी चांगलं घडण्यासाठी तुम्हाला वाईट परिस्थितीतून जावेच लागते. सर्वात प्रभावी साधन म्हणजे समोरच्यावर टीका करणं. जेव्हा लोक तुमच्या मागे बोलतात तेव्हा समजून घ्यावं की तुम्ही त्यांच्या दोन पावलं पुढे आहात. फक्त एकदा यशस्वी व्हा, मग बघा तुमच्याकडे लक्ष न देणारे तुम्हाला मुद्दाम हाक मारतील. कितीही अपयश आले तरी हार मानायची नाही, कारण कुणीही एका प्रयत्नात यशस्वी होत नाही. हिऱ्याची ओळख करायची असेल तर अंधाराची वाट बघा, कारण उन्हात तर काचेचे तुकडेही चमकतात. समुद्रातील तुफानापेक्षा मनातील वादळे अधिक भयानक असतात, ती निर्माण होऊ देऊ नका. आयुष्यात अश्रूंशी संघर्ष केल्यानंतर चेहऱ्यावर उमटलेल्या हास्याइतके सुंदर काहीच नसते. शेवटपर्यंत लढा द्या, कारण विजय फक्त त्याचाच होतो जो शेवटपर्यंत लढा देतो. तुमच्या निर्णयावर तुमची भीती नाही तर तुमचा विश्वास असला पाहिजे. आपल्या दुःखाचे कारण कोणतेही असले तरी दुसऱ्याला इजा करू नका. आयुष्यातील सर्वात मोठा आनंद म्हणजे जे तुम्हाला जमणार नाही असं लोकांना वाटतं ते साध्य करून दाखवणं.
नकारात्मक दृष्टिकोन हा पंक्चर झालेल्या टायरसारखा असतो, त्याला बदलल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षा खालच्या पायरीवर असतात. जीवनात जगाला नाही तर स्वतःला बदला, जग आपोआप बदलून जाईल. माणूस प्रत्येक घरात जन्म घेतो, पण माणुसकी काही काही घरातच जन्म घेते. समाधानी राहण्यातच आयुष्यातलं सगळ्यात मोठं सुख आहे. यशस्वी लोक आपलं मार्ग बदलतात, ध्येय नाही, आणि अयशस्वी लोक ध्येयच बदलून टाकतात. मनावर नका घेऊ ज्या वेळेस तुम्हाला कोणी वाईट बोलेल, अजून असं कोणीच नाही ज्याला सगळेच चांगलं बोलतात. जीवनात जे मिळवायचे आहे ते मिळवा, फक्त एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, तुमच्या ध्येयाकडे जाणारा रस्ता कधीही लोकांची मने तोडून जाणारा नसावा. सर्व कलामध्ये जीवन जगण्याची कला हीच श्रेष्ठ कला आहे. माणसं बदलण्यात वेळ घालवू नका, आपली परिस्थिती बदला, बाकी सगळं आपोआप बदलेल. लोक तुम्हाला कसे बघतात ते महत्त्वाचे नाही, तुम्ही स्वतःला कसे बघतात हे महत्त्वाचे आहे. जिथे दुसऱ्यांना समजावणे कठीण झाले असेल तिथे स्वतःला समजावून घेणे कधीही चांगले. धन्यवाद.